नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदू बातपत्रात स्वागत. आपण पाहणार आहोत दिलखुलास चर्चा. अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये का गेले, कशामुळे गेले हे कुणालाच कळले नाही, परंतु त्यांनी मोठी चूक केली आहे. आजही मला वाटते ते काँग्रेसमध्ये परत येतील असा दावा कंधार नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अरविंद नळगे यांनी Hindvi Banaशी बोलताना केली आहे. अरविंद नळगे हे आजारी असल्याने लोकसभेच्या निवडणुकीत प्रचारसभेत सहभागी झाले नव्हते. या निवडणुकीत त्यांचे भाषण ऐकायला मिळाले नाही. त्यामुळे नेमकं अरविंद नळगे यांचे काय चालू आहे यासाठी संपादक माधव भालेराव यांनी दिलखुलास मुलाखत घेतली आहे. पाहूया दिलखुलास अरविंद दादा नळगे.
दादा नमस्कार. नुकत्याच लोकसभेच्या लोक लोकसभेच्या निवडणुकीचा नुकताच निकाल जाहीर लागला जाहीर झाला आहे आणि या निवडणुकीमध्ये तुम्हाला जे पाहिजे होतं त्या पद्धतीने दोन्ही मतदारसंघामध्ये यश मिळालेलं आहे.
पत्रकार मित्रांना नमस्कार.
परंतु या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने अरविंद नळगे साहेबांचे भाषण होत होते त्या पद्धतीने प्रचार यंत्रणेमध्ये कुठे नळगे साहेबांचे भाषण ऐकायला मिळाले नाही, तर काय नेमकं होतं?
त्यामध्ये कसं आहे, मी होतो स्वतः आजारी, मला खूप विकनेस होतं. मला त्या डॉक्टरांचा सल्ला होता उन्हात जायचं नाही, आणि ऊन तर यंदा भयंकर होतं, त्याकरता मी बाहेर निघालो नाही, बाकी काहीही नाही. मी काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसमध्येच राहणार, पुढेही काँग्रेसमध्येच राहणार, मागेही काँग्रेसमध्येच होतो.
दादा, आता निकाल लागलेला आहे आणि तुमचे जे कट्टर विरोधक होते प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव झालेला आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
कसं आहे, या सृष्टीमध्ये जो माजतो त्याला मली त्याला औषध आहेत, कोणी असू जात, मोदी असला काय आणि प्रताप असला काय आणि अजून कोणी असलं काय, जे आवश्यकतेपेक्षा जास्त लोकांना त्रास देते त्यांना जनता जागा दाखवत असते. जनता म्हणजे आपली प्रॉपर्टी नाही, जनता म्हणजे मायबाप आहे, जनता म्हणजे या लोकशाहीचा मालक आहे, त्याच्या मर्जीने घ्यावं लागते. तुम्ही दडपशाही कराल किंवा गुंडगिरी कराल किंवा त्याच्या मागे काही शुक्लकाष्ट लावाल, कोण किंमत देईल? त्याच्यामुळे जनतेने पहिल्या पहिल्या वेळेस जो निवडून आले प्रताप पाटील, निव्वळ ॲक्सिडेंट, ॲक्सिडेंटमुळे निवडून आले. अशोकराव पडूच शकत नाही.
मध्ये काँग्रेस प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण हे एकत्र होते, त्यामुळे कुठेतरी ही सीट भाजपची लागेल असं वाटत असताना तुमच्या मनामध्ये नेमकं काय होतं की ही सीट काँग्रेसला लागेल असं वाटत होतं का तुम्हाला?
मी पहिल्या दिवशीपासून सांगितलं ही सीट काँग्रेसची लागते. अशोकरावजी का गेले त्या दुसऱ्या पक्षात ते मला नाही माहिती. त्यांचं काय वैयक्तिक काम असेल किंवा आणखी काय असेल. खरं म्हणजे खूप हुशार माणूस, महाराष्ट्राचं नेतृत्व केलेला माणूस, कशाला फसला किंवा कोण जवळ त्यांनी फसवलं ते मला माहिती नाही. पण अशोकरावांनी हा निर्णय का घेतला ते त्यांनाच माहिती. आणि मी विचारलंही नाही आणि त्यांनी मला कुठं कुठं काही बोलले नाही. फक्त मी आजारी असल्यामुळं तब्येत कशी आहे म्हणून विचारले आणि घरीच आहेत का म्हणलं तर मी घरीच आहे म्हणालो, बस. त्याच्यामुळं मला प्रचाराला जा म्हणण्याचा विषयच नव्हता, कारण माझी प्रकृती चांगली नव्हती आणि मी बोलू शकत नव्हतो, पण मला कारण अन्न जात नव्हतं. म्हणून या निवडणुकीमध्ये मी मला भाषणाला हे मिळालं नाही. पण जे कोणी उमेदवार बिचारे काँग्रेसचे होते ते मला घरी येऊन भेटले, घरी येऊन भेटले, माझा नमस्कार केले, काही असो तुमचा आशीर्वाद राहू द्या म्हणाले. आणि मला जे कोणी येऊन विचारलं की काय करावं, तर मी सरळ सांगितलं आपल्याला काँग्रेस पक्ष सोडायचा नाही, काँग्रेसला मतदान करा, ते येतील नाही तर नाही येतील. पण वातावरणच असं होतं यावेळेस. सगळ्यात मोठा प्रश्न गरिबीचा, सगळ्यात मोठा प्रश्न मजुरीचा, रोजगाराचा, आणि त्याच्यापेक्षा भारतातला मोठा प्रश्न होता संविधान. संविधान गेले की सगळंच गेलं होतं. संविधान आहे म्हणून प्रत्येकाला, राजाला एकच मत देण्याचा अधिकार आहे आणि भिकाऱ्याला सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे. राजाराव का रंकराव, त्याला एक मत देण्याचा अधिकार आहे. ही किमया कोणीच करू शकली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी केली आहे. विद्वानच होते ते, त्याच्यात काही वादच नाही. आणि ते संपवून हुकुमशाहीचं राज्य आणायची ज्यांनी काही कोशिश केली त्यांना तर लोकांनी काय असते ते सांगितलं की तू विधान हे आमची संविधान बदलू शकत नाही, हेच उत्तर आहे त्याचं.
ज्यावेळेस निकाल हाती आला आणि या निकालामध्ये प्रताप पाटील चिखलीकर पराभूत झाले त्यावेळेस तुमच्या आनंद उत्सव कशा पद्धतीने होता? कारण ते तुमचे एक कट्टर राजकीय विरोधक आहेत.
कस कसं आहे, वैयक्तिक काही माझं त्याचं भांडण नाही आहे. वैयक्तिक प्रश्न राहिला की ते जे काही करतात चुकीचं करतात, जिथं काही त्यांचा संबंध नाही तिथेही त्यांना नाक खुपसायची आदत आहे. त्यांचा विषय असो नसो, हे न घेतं म्हणून कोणी जाऊन सांगितलं बस त्याच्या विरोधात जाणे एवढंच त्यांच्याकडे नाद आहे. आणि त्याच्यामुळे तेवढंच काय ते आमची तक्रार फक्त ते एका पक्षात आहेत, मी एका पक्षात आहे, त्याच्यामुळे त्यांचे आमचं भांडण म्हणजे हेच भांडण, राजकारणाचं भांडण. जास्तीत जास्त मला कसा राजकारणात त्रास होईल, निवडणुकीत कसा त्रास होईल, नगरपालिकेत कसा त्रास होईल याची जास्त काळजी घेतात. पण कसं असते, कोण जाने किस घडी वक्त का बदले मिजाज, आदमी को चाहिए वक्त से डर कर रहे. आणि जे माणसं या वक्तला विचारत नाहीत, या वेळेला विसरून जातात, त्या माणसाची फजिती होतात. शेवटी विचार करा तुम्ही, अयोध्यामध्ये एवढं राम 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 झालं, मी केलं मी केलं मी केलं म्हणून मोदी सगळ्या देशात फिरत राहिले. अंधभक्त कुठे होते की, पण तिथं डोळेच भक्त होते अयोध्यामध्ये. अयोध्यामध्ये कुठं पाडून टाकावं भाजपची सीट, तिथे तर प्रत्यक्ष राम मंदिर, रामाला मी आणलं. अरे प्रभू रामचंद्र जगाचे मालक आहेत, स्वतःला महा देव म्हणून घेणे, स्वतःला विष्णूचा अवतार म्हणणे, स्वतःला आणखी काही म्हणणे, ही कुठली पद्धत आहे? मी आईच्या पोटातूनच जन्मलो नाही म्हणजे ते साक्षात उतरलेत. त्याचं पार्सल गुजरातला जाते की नाही बघा, आणि तिथे कोणी विचारेल का नाही मला शंका आहे.
परंतु आता एन डी एला बहुमत आहे ना,
ती बहुमत तुम्हाला कळेल ना, तर शपथ तर घेऊ द्या. शपथ घेतल्यानंतर काय होते ते महत्वाचं आहे.
काय होईल असं तुम्हाला भविष्यामध्ये वाटते? सरकार टिकल?
शंभर टक्के पाडतात त्याला, एकशे एक टक्का.
त्याचे भाजपचेच लोक त्याच्यासोबत नाही, संघाचे लोक त्याच्यासोबत नाही, कोणाला सोडलं नाही. अहो, एक सिस्टम आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये होती की ज्यावेळेस तुला पंतप्रधान किंवा नेता निवडायचं होतं त्यावेळेस संघाच्या लोकांची मीटिंग घ्यायला पाहिजे होती, जे भाजपमधून निवडून आले. त्यांनी विचारत नाही भाजपच्या खासदारांना, डायरेक्ट हे जे त्याची कोणती एनडीएची काही आघाडी आहे त्या आघाडीचेच लोक बोलून घेऊन आपलं आपलं स्वतःला डिक्लेअर करून घेतला. ते स्वतःला त्या देवळीमध्ये दिवा ठेवून आपलं आपलं मोंडी फिरल्यासारखं आहे, कोणीच ओवाळायची गरज नाही.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला जे यश मिळालेलं आहे असंच यश टिकवण्यासाठी भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीलाही महाविकास आघाडी कायम राहील असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के कायम राहील. जोपर्यंत शरद पवार साहेब, काँग्रेस आणि ठाकरे साहेब एकत्र आहेत तोपर्यंत या महाविकास आघाडीला काहीही धोका नाही.
लोकसभेची निवडणूक हरल्याच्या नंतर प्रताप पाटील चिखलीकर हे लोहा कंधार मतदारसंघामध्ये विधानसभेला येणार आहेत, त्यावेळेस तुम्ही प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी राहणार आहात?
कोणाच्या कोणाच्या सोबत?
महाविकास आघाडीसोबत ज्या पद्धतीने लोकसभेला
महाआघाडी सोबतच राहणार. तुम्हाला सांगितलं, मी मागेही काँग्रेसमध्ये होतो, आजही काँग्रेसमध्ये आहे आणि पुढेही काँग्रेसमध्येच राहणार.
पूर्वी जे अरविंद नळगे जे एक आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जात होते, ज्या पद्धतीने त्यांचे भाषण होत होते त्या भाषणाचे लाखो लोक फॅन होते, ते भाषण पुन्हा आणखी विधानसभा निवडणुकीला लोकांना
शंभर टक्के करणार, एकशे एक टक्का करणार. भगवंतानं माझी प्रकृती चांगली ठेवावी, माझ्यामधला विकनेसपणा किंवा आणखी काही, जसं अन्न जात नव्हतं मला, नंतर मग मला मी जेवायला सुरुवात केली. आता माझे हातपाय हालत नव्हते, इतकी मी मी इतका आजारी होतो. पण आता जर मला जर म्हणजे तशी तर भगवंतानं ताकद दिली, भाषणाला काय वेळ आहे. मला एकदा स्टेजवर जाण्याची परवानगी भगवंतानं दिली की सोडतच नाही समजा.
आता विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर लगेच नगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागतील. नगरपालिकेची तुमची रणनीती कशा पद्धतीने चालू राहणार आहे?
रणनीतीची काय गरज आहे त्याच्यात? आमचा आम्ही काँग्रेस पक्षातर्फे खडे उभा राहणार.
आता पुढे काय होणार आहे, आम्हाला तिकीट मिळणार आहे न मिळणार आहे, मग पुढे त्यांची काय पॉलिसी आहे, पूर्वीच्या लोकांना देणार आहेत न देणार आहेत ते माहीत नाही. पण माझी टीम उभा राहणार, उभा राहणार म्हणजे उभा राहणार,
गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला काम करता आलं नाही, येणाऱ्या काळामध्ये जे उणीवता राहिलेले आहेत ते पूर्ण करण्याचे तुमचे प्रयत्न राहणार आहेत का?
शंभर टक्के राहणार. जे काही राहिले अजून एक दोन बिल्डिंगा करायच्या राहिल्या शॉपिंगच्या, त्या करणार. त्याच्यापेक्षाही अजून कुठं जागा मिळाली तर तीही शॉपिंग करणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी मागणी अशी राहील की माझा इथला व्यापार बंद झाला आहे, माझ्या शहरातला अफाट मोठा व्यापार होता कंधारला, तो राहिला नाही. त्याचं कारण आहे, कारण गाव आमचं सगळ्याच्या पार लास्ट स्टेजला आहे, इथून कुठला हायवे जात नाही. माझी मागणी राहील सरकारकडे केव्हाही की आम्हाला हे पांगरा ते राणा प्रताप चौक त्या हायवेला जोडून द्या. दुसरा कंधार बाचोटी, त्याच्यानंतर गडगा हा रोड मोठा करून द्या. आणि इथे एक दुसरी माझी मागणी अशी आहे की भादरपूरला जसा ब्रिज झालाय तसा ब्रिज माझ्याजवळ इथं पंपिंग स्टेशन आहे नगरपालिकेचं, तिथे व्हावा. त्याच्यामध्ये अशोकरावांनी प्रयत्न केले होते, बजेट सुद्धा आलं होतं, पण काही उपटसुंबे राहतातच ना कॅन्सल करणारे, त्याच्यामुळे ते कॅन्सल झालं. एवढीच आता इच्छा आहे माझी की ती तिथला पूल जर झाला तर तो बिजेवाडीच्या तंड्यावर निघतो, म्हणजे ते सरळ तिथून निघालं की सरळ राणा प्रताप चौकात येत आहे ते, आणि राणा प्रताप चौकातून सरळ त्या हायवेला जात आहे.
आता सध्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं एक वातावरण आहे, लाट आहे. जर उद्या निवडणुका जर झाल्या तर दोनशे आमदार येऊ शकतात असा एक अंदाज वर्तविला जात आहे. जर कदाचित असं झालं आणि नगरपालिकेमध्ये गेल्यावर तुम्हाला बहुमत मिळा ज्या पद्धतीने बहुमत मिळायला पाहिजे होतं त्या पद्धतीने बहुमत मिळालं नाही, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला बहुमत मिळेल असं म्हणजे वाटतंय का तुम्हाला?
कसं आहे, हे आहे जनतेच्या मनावर. जनतेने ठरवल्यानंतर काहीही होते, आपण ठरवल्यानं काय होत नाही. आता एवढे मोदी साहेब ओरडले चारशे पार चारशे पार चारशे पार, भाजप आता अल्पमतात आली, भाजपला स्वतःच्या पक्षाचं बहुमत घेता आलं नाही, त्याच्यामुळं मला बहुमत मिळेल न मिळेल हे मला नाही सांगता येत, तिथं पब्लिक ठरवेल. काम आवडलं मला निवडून देतील, नाही आवडलं दुसऱ्याला देतील. हे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये असं का हा प्रश्नच नाही.
नाही, पण
पब्लिकनं ठरवायचं, माझ्या शहरानं ठरवायचं त्या नगरपालिकेमध्ये अध्यक्ष कोण असावा.
गेल्या निवडणुकीमध्ये पक्षाकडून थोडासा दगाफटका झाला अशी चर्चा होती.
दगाफटका नाही, थोडंसं आर्थिक थोडीशी अडचण आली, दगाफटका म्हणता येणार नाही त्याला. बाकी सगळे तिकटं वगैरे सगळे माझ्या मनावरच दिले होते, त्याच्यामुळे दगाफटका कसं म्हणता येईल.
गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही आतापर्यंत तुम्ही अशोकराव चव्हाण यांच्या जवळ होतात, खूप ते एकमेकांवर प्रेम होते, परंतु आता मराठवाड्याचे नेतृत्व जवळपास अमित देशमुख यांच्याकडे आहे सध्या तरी. तुमचे सूत कसे जुळतील?
हे पहा, अशोकरावचं वैयक्तिक काय असेल ते असेल, आमचं त्यांच्यावर आधी प्रेम होतं, आताही प्रेम आहे, आमचा त्यांचा काहीही संबंध नाही तसा. पण प्रेमाच्या बाबतीमध्ये आम्ही अशोकरावला मानणारच. अशोकरावचा शब्द काही असेल तर आम्ही ऐकणार. फक्त राजकारणामध्ये जर त्यांनी कुठं जा म्हणले दुसऱ्या पक्षात, मग ऐकणार नाही. त्यांच्यासाठी कुठलं काही काम असेल, काही असेल, आमची काही अडचण असेल, जरूर त्यांच्याकडे जाईल. अमित भैया तर प्रश्नच नाही, अमित भैया तर मला शंभर टक्के मदत करणार.
नगरपालिका निवडणूक म्हणले की हे अरविंद नळगे यांच्या मनावर उमेदवार असायचे, तसंच अमित देशमुख हे पूर्णपणे स्वातंत्र्य तुम्हाला देतील का?
आज मला कसं सांगता येईल ते, पण माझ्या माहितीप्रमाणे देतील. मला जी काही माहिती आहे त्यांच्याबद्दल, कारण त्यांनी पाहिले की कंधार त्या लोकांनी खूप मदत केली आहे त्यांना. शहरामध्ये सगळ्यात जास्त लीड आहे, लोह्याला मला वाटते दोन हजारची लीड आहे आणि कंधारला चौतीसशेची लीड आहे. त्यामुळे शहरानं खूप मला त्याच्यामध्ये आशीर्वाद दिला आहे. खरं म्हणजे तिथं आमचा उमेदवाराचा म्हणजे लातूरच, त्यामुळं लोकांनी खूप आपल्या शब्दाला मान दिला, त्याच्यामुळे ते मला सोडून जातील असं मला वाटत नाही.
लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसचे नेते सर्वत्र महाविकास आघाडीत, परंतु पहिल्यांदाच असं झालं की काँग्रेसचे नेते एकत्र एकजुटीनं काम केलेलं पाहण्यास मिळालं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशी एकजूट राहील का?
राहायलाच पाहिजे, राहणारच. त्याच्यामध्ये एकजुटीमध्ये दुसरीकडे जाणार कुठे, पर्याय काय?
प्रत्येक निवड
एकजूट न राहायला पर्याय सांगा.
प्रत्येक निवडणुकीमध्ये आतापर्यंत जर आपण बघितलं तर वेगवेगळे गट असायचे आणि
ते कसं आहे की प्रत्येकाचा विचार आहे, कोणी कसं वागावं, कोणा प्रत्येकाचा स्वभाव आहे वेगळा वेगळा, त्यामुळे कोणी कसं वागावं त्याच्याविषयी चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. कारण आज जरी आम समजा आम्ही जात्यात आहोत आणि ते सुपात आहेत, उद्या ते जात्यात येतात, अशा अडचणी येतात. त्याच्यामुळं कोणी जाऊन आघाडी सोडून बाजूला जाईल असं मला वाटत
तुम्ही कंधारमधले एक राजकारणी चाणाक्ष म्हणून ओळखल्या जातात, परंतु असं असताना तुम्ही राजकारण करताना कुठेतरी तुमची एक चूक झाली असं वाटत नाही का? कारण लोहा कंधार मतदारसंघामध्ये एवढा मोठा माणूस फक्त कंधार नगरपालिकेपुरतंच तुम्ही राजकारण केलं, विधानसभेचे स्वप्न तुम्हाला पडले नाहीत का? आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार व्हावा असं तुम्हाला काही वाटलं नाही का?
नाही. मला फक्त एकदा शंकरराव साहेबांनी एम एल सी करायचं ठरवलं होतं आयुष्यात एकदा. मी कधीच कुठली अपेक्षा केलो नाही, पण चव्हाण साहेबांनी मात्र, मोठ्या चव्हाण साहेबांनी, शंकररावजी चव्हाण साहेबांनी मला एम एल सी करण्यासाठी प्रयत्न केले. पण तिकडून विरोधामध्ये शरद पवार साहेब होते. त्यांनी नांदेडचे जाधव, प्राध्यापक जाधव म्हणून होते, त्यांचं नाव पुढे केलं आणि या वादामध्ये दोघालाही आम्हाला एम एल सी होता आलं नाही. जाधवलाही होता आलं नाही, मलाही होता आलं नाही. बस एवढीच एम एल सी करावं. कारण दुसरं असं आहे की केशवराव धोंडगेंचा काळ जो होता निवडणुकीचा, तो खरा काळ होता. त्या काळात मी जर समजा काही खटपट केली असती तर एखाद्या वेळेस काहीही होऊ शकत, पण आताचा काळ तो नाही राहिला. चांगले माणसंच निवडून येतील असं काही नाही.
केशवराव धोंडगे साहेबांचा जे काळ होता त्या काळामध्ये तर आर्थिक परिस्थिती नव्हती, आता आता चालू झाला, पूर्वी नव्हती.
आता चालू झालंय आणि त्याच्यामुळे मी टिकू शकत नाही. एवढे अफाट पैसे लागायला लागले निवडणुकीला. निवडणूक सोपीच नाही. साधी क वर्ग नगरपालिकेची निवडणूक सोपी नाही. पंचवीस पंचवीस कोटी रुपये विधानसभेला कुठून आणायचे? का आपल्याकडे काय संस्था आहेत, आपल्याकडे काय ब्लॅकचा धंदा आहे, का आपल्याकडे काय मटकेवाल्याचे पैसे आहेत, काय आहे आपल्याकडे? मग प्रश्न पैसे बैमानीचे पैसेच नाही. आपल्या मेहनतीचे, आपल्या बापदादाचे, आपल्या जायदादीचेच पैसे आहेत. किती खर्चणार माणूस? त्याच्याकरता ही निवडणूक आमच्यासाठी नाही आहे. विधानसभा आम्ही लढू शकत नाही त्या पैशाच्या अभावी,
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ज्या उमेदवाराला पाठिंबा देईल त्या उमेदवाराचं सक्षमपणे काम करणार.
प्रश्नच नाही. आता तो माझा पसंतीचा पाहिजे. आघाडीचा आहे म्हणजे कोणाला जरी आणून आमच्या उरावर बसवलं ते नाही जमत.
इथं मी त्याला त्या गोष्टीला माफ करत नाही. तो माणूस चांगला पाहिजे, पब्लिकनं त्याला मान्य केलं पाहिजे. तुम्ही तिकटं वरून दिल्यानं काय होतं, इथं सगळ्यांनी मान्य करावं लागतं त्याला. प्रेशर आणताल तर ते होणार नाही ते काम. मग लोकांचं कामं करणारा माणूस पाहिजे, लोकांवर प्रेम करणारा माणूस पाहिजे, लोकांना अडीअडचणीमध्ये भेटणारा माणूस पाहिजे, लोकांचं शेपूट उघडून उचलून बघणारा माणूस चालत नाही. आणि मी सगळ्यांनाच ओळखतो, त्यामुळं कोण येणार आहे समोर ते माहीत नाही.
मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सुटावा अशी तुमची काय मागणी राहणार आहे?
जी
लोहा कंधार मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला सुटावं अशी तुमची काय मागणी राहणार आहे का पक्षश्रेष्ठी?
काहीच नाही. बस आम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये जे काही त्यांचं आघाडीचं जे काही ठरेल आणि मग तो काही उमेदवार सांगतील, मग ते शिवसेना असेल, शरद पवारचा माणूस असेल, काँग्रेसचा असेल, जो कोणी असेल, त्यांच्या आघाडीमध्ये जे ठरेल ते ठरेल. त्याच्यात आमची मागणी राहण्याचा काही प्रश्नच नाही, कारण ही गोष्टी इथं ठरतच नाही. आता उमेदवार मागणं वेगळं, कोणी मला उमेदवारी द्या म्हणून, पण काँग्रेससाठी जागा सोडा किंवा ह्याच्यासाठी जागा सोडा, तो आमचा विषयच नाही.
दादा, अशोकराव चव्हाण आता अ, भाजपमध्ये गेल्याच्या नंतर मराठवाड्यामध्ये जवळपास सात सीट हे म- महाविकास आघाडीला भेटलेले आहेत.
आठ आठ
कुठेतरी आठ सात कुठेतरी आता त्यांना अ, नाराजी वाटत असेल नाही औरंगाबादची भुमरेला शिंदेगट आणि ते ते जर परत जर अ, काँग्रेसमध्ये येतील असं तुम्हाला वाटते का?
ते त्यांच्याबद्दलच्या प्रतिक्रिया मी आता माझं जर अंतर्गत मन म्हणलात तर ते काँग्रेसमध्येच येतील, दुसरा पर्यायच नाही. त्यांच्यासारखा माणूस आज मराठवाड्याला मुख्यमंत्र्याची जागा आज सगळीकडे त्यांचं काय म्हणावं त्याला, जेलमध्ये राहून खासदार होत होते. बाकी जाऊ द्या, समजा मोदीनं जर मध्ये घातला असता तर जेलमध्ये राहून खासदार झाले असते लाखो मतानं. आणि प्रचंड नाराजी आहे त्यांचा सगळा जो नांदेड जिल्हा, अख्खा नांदेड जिल्हा त्यांचा जो इतका हे होता फॅन, देवाच्या नंतर त्यालाच पूजत होते. पण अशोकरावजीने काय कशामुळे केलं हे ते काही अजून कळलं नाही. कोणाशी चर्चा नाही, तुमच्या भाजपमध्ये जाऊ काय म्हणून विचारलं नाही, कोणाची मिटिंग नाही, काही नाही. त्यांची त्यांनी गेले, त्यांची त्यांनी प्रवेश केला, त्यांनीच राजीनामा देऊन टाकला, आमदारकीचा दिला, काँग्रेस पक्षाचा दिला, का दिला काहीच कळलं नाही.
धन्यवाद दादा, Hindvi Bana लाईव्ह सोबत तुम्ही चर्चा केलात.
आभारी आहे.